नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत आडगाव भुंबे या गावामध्ये. श्री विजय पाटील भुंबे यांच्या शेतामध्ये हा नुजिवडू सीड्स कंपनीचा नवीन कापूस वाण आध्या अकरा चौतीस या वाणाची लागवड त्यांनी केलेली आहे. शेतकरी बांधवांनो, चोवीस जून दोन हजार बावीस रोजी कोरडवाहू क्षेत्रामध्ये आध्या या कापूस वाणाची चार बाय नऊ इंचावर या अंतरावरती ही आध्या कापूस वाणाची लागवड झालेली आहे. या शेतामध्ये एका एकरमध्ये जवळपास चौदा हजार झाड संख्या प्रति एकरी आहे. त्यांच्या नियोजनामध्ये त्यांनी आतापर्यंत दोन खताचे डोस आणि चार कीटकनाशकांच्या फवारण्या आणि दोन वेळेस वाढ नियंत्रकाच्या फवारण्या यामध्ये केलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, सरासरी आज कधी पाहिलं तर प्रति झाड पंचेचाळीस ते पन्नास बोंड या ठिकाणी या आध्या कापूस वाणावरती तयार झालेले आहेत आणि निश्चितच या आध्या कापूस वाणामध्ये सरासरी पंधरा क्विंटल उत्पादन त्यांना या आध्या कापूस वाणापासून मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, आध्या कापूस वाण म्हणजे हे लवकर येणारं कापूस वाण आहे. तसेच रस शोषक किडीस प्रतिकारक्षम असं वाण आहे. पाण्याचा ताण सहन करणारं हे आध्या कापूस वाण आहे. तर शेतकरी बांधवांनी हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये कोरडवाहू क्षेत्रामध्ये हे आध्या कापूस वाण लागवड करून जास्तीचं उत्पादन आपण आपल्या कपाशीचं घेऊ शकतो. आपण बघू शकता, दोन बोंडातले अंतरही कमी आहे, जवळजवळ बोंड्या आहेत, बोंडाचा आकारही मोठा आहे आणि हे पूर्ण आध्या कापूस वाणाचं क्षेत्र आपण या ठिकाणी बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, उद्याकडं माझ्या शेतामध्ये आद्या कपाशीच्या कपाशीचा कार्यक्रम होणार आहे व उद्या माझे हात जोडून विनंती आहे सर्वांना की इथं आडगाव भोंबी इथं जरूर या कार्यक्रम पाहण्यासाठी ठीक आठ वाजता.